शिराळा तालुक्यातील पश्चिम भागामध्ये आजही धान्य साठवून ठेवण्यासाठी बांबूपासून बनवलेल्या टोपल्यांचाच वापर केला जातो. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागात धान्य साठवून ठेवण्यासाठी अजूनही बांबूपासून बनवलेल्या टोपल्यांचा वापर या परिसरात सर्रास केला जातोय. आधुनिक युगाला फाटा देऊन पारंपरिक बांबूपासून टोपल्या बनवण्याच्या पद्धती जपणूक करून अजूनही शिराळाच्या पश्चिम भागात धान्य साठवणूक केली जाते. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील आरळा, चरण, शेडगेवाडी आदी बाजारपेठेच्या गावांमध्ये ही टोपली विक्रीसाठी डोंगर कपारीतील कारागीर घेऊन येतात. बाजारपेठेमध्ये प्लास्टिक तसेच वेगवेगळ्या आकाराचे पत्र्याचे हौद विक्रीसाठी येत आहेत, परंतु त्या हौदाला फाटा देत ग्रामीण भागातील शेतकरी पारंपरिक बांबूपासून बनवलेल्या टोपल्यांनाच पसंती देत आलाय.
जातात एक एक टोपलं बनवायला?
एक दिवस.
एक दिवस जाते.
हं.
आणि ते तुम्ही बाजारात कितीला विकता?
हां?
कितीला विकता बाजारात?
700, 900 असं जाते.
हं. जाते का?
हं.
आणि हे ह्यात ठेवलेलं भात चांगलं राहतं का कसं कसं काय?
चांगलं राहतं यात ठेवलेलं भात.
किती किती वर्ष राहतं हाय असं भात?
किती 2 वर्षे, वरीस 2 वर्षे आपणाला ठेवू तिथवर.
हं.
यात चांगलं भात राहतं याच्यापेक्षा.
हं, हं, हं. मग हे किती पोत्यापर्यंत धान्य त्यात आपण ठेवू शकतो?
हं?
किती पोत्यापर्यंत धान्य आपण त्यात ठेवू शकतोय?
3-4 पोते.